बायचा कापूस झालाय काढून, आता आपण जातो कापूस मोजायला. काटा वगैरे आहे आपल्याजवळ. काटा आणल्या सोबत. आता आपण चाललो कापूस मोजाले. किती काढला बायानं? तर आपल्या वर पाच बाया आहेत कापूस काढायला. हुंड्यात दिलाय आपण बारा रुपये किलो काहीतरी असं म्हणते. जो कास्तकार देईन तो आपण म्हणलाय, आता आपण देऊन बा. बाया काय वाटपायचं आपल्या कापूस मोजाची. आता आपण चाललो आपल्या गावाच्या रस्त्यानं. तुम्हाला तर मार ना आपल्या गावाचा रस्ता हा वाला आहे. वाली पराठी काढून झाली आहे आणि मोजलं असं. आता आपण आपली पराठी मोजायला जात आहोत. आता आपण त्यांच्या मोजून झाली आहे आपल्या वावरामध्ये. आता आपण जात आहोत. जशी और रस्ता आपल्या इकडे पांधन पांधन म्हणतात आमच्या इकडे. वावराचा रस्ता म्हणजे पांधन. बायानं गट्टे आणले, आता आपले गट्टे मोजायचे आहे. त्या बाया आणते पराठीतून कापूस काढून कट्टे. अशा प्रकारचे कट्टे आणणं पडते पराठीतून. गावाला आठवण आपल्याला दबंग आठवण कट्टे न्यायचे आहे घरी मोजून झाल्यानंतर. अशा प्रकारच्या बाया पराठीतून गट्टे आणतात. हे पहा, लाईन तिकडे आमच्या आमच्या रस्त्यावर. आता तिकडून काढला का बोलतो मोजून. इकडे रे.
नवल करत राहते.
हा असा प्रकार असा प्रकारचा काटा बांधणं पडते आणि मग हा काटा त्या वजन करणं पडते.
हो मग हा.
खरं भाऊ रे. अरे अरे जमन नाही. अच्छा.
हे बाप्पा. त्याचा काटा आहे ते. त्याला बांधता येते.
त्याला तुम्ही कुठे का
सोड बा. सोडायला नाही होत आहे.
आता वेट करून पाहतो आम्ही चालू आहे का नाही म्हणून काटा. हा चालू आहे, चालू आहे.
बघा गंगा काकूचं.
हा?
काटा बंद होते.
काटा बंद काही होते.
घडी काटा बाया, घडी काटा. घ्या लावा. ए बापूजी लाव रे आता. कोणाच्या मोजाच्या हे एकच का इथं दुसरं दोन बांधा ना.
सासूचा. हो हो हो. हा तो होय.
ठेवून दे या.
तुमचा बुक कुठं आहे?
हे बुक दे रे बापू. हा केले रे बापू.
हा हो. होय का?
आता मी असा उचलून वेट करतो.
हम्म.
हा लाकर बापू इकडे उचल रे. देता कसा रे
बरोबर.
जोर लगा के असा वेट करणं पडते. किती वजन भरला?
किती का भरले? तीस.
तीस. तो दाखव तो मान
लावत आला तो पण.
तो लाव म्हणून लाव का झुलू नको येईल असं ते.
वीस मिनिट नाही तुम्ही वीस मिनिट
आ? मी नाही हो.
बाबा पंचवीस मध्ये
शिवाय भराल तर मला दे जो. हो.
जास्त भरून ना मला देते. या
कसा भरला रे? पकडला.
चाळीस गेला का चाळीस?
हा तरी मोजून झाला आता दुसरा.
बोदाल टिकत आहे.
कोणत्या?
ह्या
नाही
लगेच दूर आहे ना.
एकोणचाळीस आहे.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस वेळ भरला यावाला. ह्या बाईच्या हे बाई हा गंगाबाईच्या
माझी घरवाली तर म्हणा पराठे.
वजन उचलून थांबलं ना, त्यानं आणलं तर आणला. त्याला ऑर्डर भेटेल. हा कोण रे?
ह्या घ्या, हा ह्या घ्या गंगाच्या नंदाच्या.
कोण?
ह्या मागून मोजते नंदा आहे.
हा कोणाच्या?
नंदाच्या घेऊन घेणार रस्त्यावर.
नंदा कोण? आता मोजून आणून एका बाईच्या वजन झाला मोजून. या बाईच्या मोजून आहोत. चांगला मोजाची म्हणा असा म्हणा.
बाईचं वजन नाही मोजलं
काप.
कापूस काढला त्या बाईना तिच्या आता कापूस मोजत आहोत. आठ अजी पकडा ना.
ते तुम्ही मोबाईलच्या लावल्या ना म्हणून आम्ही पकडत नाही. तुम्हीच मोजा आणि तुम्हीच पहा.
हा तू नको बापा.
हा घेऊन घ्या ना.
त्याच्याच
हो.
इकडे लावले रे बापू मसा जवळ आहे ना रे. हा एकेचाळीस भरला. एकच आहे का तुम्ही अजून?
ते तुम्ही आपण एकच नाही ना मोजत मोजतो ना आपण.
ए इकडं दे.
आहे ना.
हा याच्या मोजाचा आता कापूस काढलेला.
घ्या
अरे
पंचवीस भरा उचला.
एकोणतीस भरला कट्टा.
बापा त्या पंचवीस होता
हा
हा उचला ना.
खरं.
वहिनीच्या
हा उचला.
आ?
राज्य मोदी होले मतदान केलं खूप असा म्हणजे वजन भरला म्हणजे जेवण जास्त यायला म्हणजे
हम्म. आपल्या सुनबाईच्या लावा तो.
नाही, माझ्या सासूचा लावला पहिले सर्वात लास्ट मी.
नाही सुनबाईच्या लावा लागते नाही जास्त माल काढण्यावाला पहिले लावावं लागतं ना. पाहिजे जास्त आहे का काय आहे तर गोदाली नाही अटकून आला.
तेवीस आहे. हल्ला का रे?
काढा.
ती कुठली बापू म्हणतो तेवीस भरला. तेवीस आणि तो किती भरला?
ते बापू.
हा एकोणतीस.
एकोणतीस. एकोणतीस.
तीस बावन्न बावन्न भरला. वहिनीच्या वजनी जास्तीच आहे म्हणा. कमी काय लाज
फोटो तरी लागावं.
गिराकच मागं लावता एक तर एक तर पोहे खाऊ खाऊ झेलले.
अहो ती फोटो निघल का धर ना.
नाही नाही.
किती आहे?
चौतीस आहे.
बरोबर.
हो.
हो, पाहून घ्या.
हाय
कोणाचा
पाहून घे.
हाय हाय चौथी वजन
पाहत नाही.
चौतीस आहे, पाय बा, पाय.
चौतीसच आहे.
हाय.
हा, चौतीस भरलाय.
लिहिणेवाली दिसल्या पाहिजे.
एक कट्टा बाकी आहे आणखी आहे ना? एक कट्टा बाकी आहे.
तो आहे ना.
हा, काढ राहू.
व्यवहार चौथ.
विचार आता घे.
तो एक पेन कुठं गेला? कुठं पाडली?
हात लागते ना.
नाही, अजून एक आमचा वाला.
पाडली का?
पडला.
पाहिजे तो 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 मागं सरक. तो पाय तो दे हा.
जोर लागलं व.
दोरी बांधून ठेवत जा याले.
थैली बाई, थैली
किती भरला?
तेवीसले कमी आहे बापा, पण तुम्ही पाहून घ्या.
तेवीस आहे.
ते हा, काय तसं तेच म्हणतो ना तुमचे.
तेवीस आहे.
तेवीस तेवीस आहे बाई.
तेवीस आणि तो किती होता? तो लिहिला होता पहिला
चौतीस चौतीस.
चौतीस, तेवीस, पस्तीस,
घे ना गंगा, बसून गेली. बोध घ्यायची तर
ते दोन
तू काढतच होता ना.
सत्तावन्न घे ना पटपट.
सत्तावन्न. हा बाईच्या अं, कापूस काढलेला वजन भरला सत्तावन्न. बाहेर इकडे पाहून कोण जास्त आहे भरते तर.
नाही निसटूनच जाते बापा.
एवढा मोठा रे भाऊ नाराज होईन का मतदान कोणाला दिला?
दोरी बांधून ठेवा लागते त्याला.
अरे वा.
तेहतीस भरला पहिली चुंगडी.
आता
तर मोदी भाऊ नाराज केलाय असा वाटू राहिला.
हात नाही दुखत. तू घे गंगा.
चल वा दाखव बाबा.
हा दोघं.
हा
बापा लय भारी आहे. हलक्या बोधाले आली असन. तिकडे झाले पाहिजे इकडून. वीसच्या वर आहे का खाला आहे तर पा.
तेहतीस, बावन्न.
तेहतीस तेहतीस.
घराची
हा वहिनीच्या भरलाय कापूस काढलेला दोन चुंगड्या बावन्न. इकडे बाजी बावन्न.
हाय करून दे. रिक्षा भरला होता ना,
दोन्ही लावले ना की? दोन्ही लाव.
चाळीस भरला होता ना.
दोन्ही एकोणचाळीस आहे.
लावलं होतं.
दे त्यांचा बुक.
बुक अशी बुक कर.
काही सांगा ना, कालचा ऐंशीच्या वर गेल्या बाबा या, असं काही सांगा.
काल वंचीच्या वर गेलत्या, आज कमी गेल्या. चेहरा दाखव एवढ्याचे.
हम्म.
आज कमी गेल्या. आज का मतदान करून लेट आले ना, त्या कारण कमी गेला.
घ्या तुमचा बुक घ्या. तरी बराच झाला.
म्हणजे ठेव. मारून मारतो ना.
किती जोरान पडलो मी मगाशी.
हा चला, पाच सहा तासा आहे तिकडचे. तासा तासा नाही आजी इकडं ना पट्टे गाडी
कसा ना पूर्ण टाकले.
असं पाणी खाली गाडी.
जातीस ना. आडो ठेवणे गोबा ठेवणे.
अगं तसं नको ठेवू.
कंटा कर
तुझा पोता पहिलीच एक पोता फाटलाय.
कंटा.
नाही
दाबून ठेव.
हम्म.
ते लाल लाल चुंगडी दे का? आणि चाटून आणि चाटून.
थांब उद्या. गाडी आपली लोड झाली आहे आता दबंग कापसाच्या बोधाला. आता मग घेतो घरी नेऊ खाली करून आपण घरी येतो आता. चल पुतण्या. जातो थोडासा दाब रस्ता. अशी गाडी लोड झाली आहे आता. रस्ता आहे खराब, चक्क्याचे लहान दबंगचे, तर तो लोड होऊन असा हालते. <clears throat> बहुत हिशोबाने गाडी चालवणं पडते. नाही हिशोबाने चालली तर पलटी मारायची शक्यता राहते गाडी.
घंट्याचा रस्ता झालाय पास. आता इकडून थोडा चांगला रोड आहे, तिथून मग गाडी बरोबर चालवणं व्यवस्थित. इथून थोडी हळू चालवणं पडते, कारण की रिक्स आहे ना, त्या कारणानं गाडी हळू चालते हे. आणि हे गाडी पलटी मारायची शक्यता राहते, कारण लोड नाही जास्ती, लोड जास्ती आहे पण गाडी तेवढी भेटत नाही आहे, त्या कारणानं भीती आहे गाडी चालवायची. आलो आपण जवळपास रोडचे, आता नेरा रोडच्या जवळपास आलो. आहे का? हम्म, आता लागली आपली गाडी रोडले, आता इकडून काही टेन्शन नाही. आता चालली आपली गाडी घरा करतात, जागा तर काही टेन्शन नाही गाडीला आपल्या. तर गावामध्ये पोहोचलो आपण, जवळ लगभग पोहोचूच राहिलो समजा आता. गाव आला तर पोहोचलो आपण गावामध्ये गाडी घेऊन. आपला कापूस आपल्याला घरी खाली करणे आहे. पोहोचलो हा. आता आलो आपण बाजार चौक जवळ, मोठा मार्केट पाट झाली आता बाजार चौक. इथून मग आपल्या घराकडे कापूस नेऊन. तर असा आहे आमच्या गावचा रस्ता. बंडी त्या कारण गाडी आपल्या रिवर्स घेणं पडली ना. आता आपण चाललो आमच्या गावाच्या अंतर रस्ता आहे, लहान लहान गल्ले आहेत आमच्या इकडे. आपल्या गावामध्ये असं लहान लहान गल्ले आहे. इकडून इकडे आता समोर पण बंडी आली आहे एक. तर बा बंडी, आता रस्ता गाडी कोण्या साईडला जाते बापू.
चिकूले किती लेकू म्हणा. <laughs>
आपण घराच्या जवळपास आलो आता आपल्या कापूस ठेवायच्या.
पण लाईट फोकस आहे असा जमन का?
हम्म, माट लागलं, राहू दे.
पाहिजे खाली येईन नाही तर म्हणून राहिली.
कापूस ठेवणे सर्व काळ दिल्यानंतर मग पाहून मार्केटला लावून मग भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हवले कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. एक भाऊ लागला आपला, थोडं लागला आपला कमी मित्र आपला कोणत्या कापाचा आहे, खाली करायचा मग आपल्याला.
अरे जाऊ दे ना. एकच चाबी आहे ना.
प्रकारे खाली करणे आहे, खुला करून त्याला बरोबर रचनी आहे. चलो कुठे चल झाला बे, इथं तर पोल आहे बे.
हा, मग घे आता.
अशा प्रकारचे कापूस आम्ही ठेवणे भरणे आपल्याला वर्ष कापूस.
ग जमला, इकडं घे.